मॅच नाही ठोकली तुम्ही.
गावचा विमान. सुद्धा मैदानामध्ये किशन सुद्धा दाखल झालेला बघू शकता.
तर Sharyat Vala Vlogger या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. तर आपण आज आलेलो आहे पिसार्वे अड्ड्यामध्ये आणि आपण दाखवू आज काय काय घडतं ते पिसार्वे अड्ड्यामध्ये आणि कोणकोणते नंदी आलेले आहेत ते सुद्धा दाखवतो. तर आपल्यासोबत आहेत नयन आणि स्वास्तिक, पाहू शकता इकडे. हेच चला
तर मित्रांनो बघू शकता सुंदर अशी पाटी. तसंच मैदानामध्ये किशन सुद्धा दाखल झालेला बघू शकता तुम्ही. या साईडला शिलचा आणखी सुद्धा मैदानामध्ये दाखल झालेला आहे. तर अजून बैला कुठले कुठले तुम्हाला दाखवतो, चला पुढे. तर मित्रांनो बघू शकाल मांगरूलचा लाडक्या जीवा आणि त्याचं नाव काय?
तिरंगा.
तर दादा काय म्हणजे आजचं नियोजन कसं आहे
आजचं नियोजन भारी आहे उलटी काही. आज अड्ड्यात खूप बैल आलेली आहेत.
आणि शर्यत काय जमले का जमवणार आहे?
नाही जमू आता आम्ही काय आत्ताच अड्ड्यात आलोय, तर आता काही बघतो आम्ही.
तर तुम्हाला तुमच्या शर्ती शुभेच्छा देतो. चला काय
पाटील पिसोरे यांच्या सर्जाची एंट्री झाली मैदान इकडे.
पालेगावचा बावल्या.
मॅच नाही ठोकली तुम्ही.
पाहू शकता पाले एक्सप्रेस शंकर आणि
दिवस तुमचा बैल पलतो किती.
बैलाचं नाव काय आपल्या आणि बैल कुठला आहे?
सुंदर. म्हात्रेवाड्याला.
तर आजचं नियोजन कसं आहे?
आता नियोजन घरची झाली आहे.
तर नक्कीच तुम्हाला शुभ शर्ती आधी शुभेच्छा देतो. चला.
प्रथम गाडी पळतोय गेले, कृपया रस्त्याला.
अरे
केवलाचा शिव,
Hello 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 check hello check.
केवाल्याचा शिव काय
आणि प्रथमच या ठिकाणी गणेश पाटील कोपर माननीय आमच्या विनंतीला मान देण्यात त्यांचे जुने जनते भूषणचे उमेदवार गणेश पाटील कोपरडोंगरी.
केवलाचा शिव. तर बिंदोरची शर्यत आली बघा. गोरपेगावचा मल्हार आणि बदलापूरचा लक्ष, तलोजी गावचा विमान. आणि त्या बैलाचं नाव काय?
बाजीराव.
बाजीराव. तलोजी गावचा विमान. आणि त्या बैलाचं नाव काय?
बाजीराव.
बाजीराव. आदत किंग मेहरबान. मैदानामध्ये देसाईचा सोन्या सुद्धा एके फोर्टी सेवन सोन्या दाखल झालेला आहे मैदानामध्ये. तसंच बालचा जिगर सुद्धा मैदानामध्ये दाखल झालेला आहे. तसंच तोंडरे गावचा टेस्टर सुद्धा मैदानामध्ये दाखल झालेला आहे, तुम्ही बघू शकाल.
किस्मत आणि पक्ष सुद्धा मैदानामध्ये दाखल झालेला आहे मित्रांनो, पाहू शकता.
तर नमस्कार मित्रांनो, तुम्ही बघू शकाल ओसारघरचा किस्मत आणि पक्षा. तर दादा आजचं नियोजन कसं आहे?
हा. आजचं नियोजन आमची घरचीच गाडी पळणार आहे.
आणि म्हणजे घरचीच गाडी आहे. आणि या सीझनला किती गुलाल झाले?
या सीझनला झाले तीन तीन गुलाल झाले आता आता.
आणि आपला ही बैल कधीपासून नाव दिलं आपल्या?
हा आमचं मोठे भाऊ आहेत संदीप दादा माली आपले भोपरचे, त्यांचा किस्मत आहे हो आणि तो पक्ष आहे आमचा.
हा, आणि आजचं नियोजन म्हणजे कसं आहे, म्हणजे शर्यत जमले का नाही?
नाही सरत नाही जमली, आता बघू कोणा तर नाव फिरू आपण अड्ड्यात.
तर दादा धन्यवाद, तुम्ही आम्हाला थोडीशी बाईट दिल्याबद्दल.
ओके, तुमचं पण धन्यवाद.
दाखव मित्रांनो, अजूनपर्यंत गाड्या दाखल होतात मैदानामध्ये.
तर अजूनपर्यंत गाड्या दाखवलं होतं मग.
पाहू शकता बुरदुलचा इंडी शेड यांचा दादा सरकार यांचा वजीर. मित्रांनो, डोंगरेगावचा बलमा सुद्धा मैदानामध्ये दाखल झालेला आहे.
बाजू ग्रुप आणि खाली चला.
बच्च्यावर गाडी आहे.
काहीतरी झाली बघा.
चला तर मित्रांनो, आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.